नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण अगदी अचूक प्रमाण वापरून साबुदाणा बटाट्याचे पळी पापड कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर हे पापड तेलामध्ये अगदी दुप्पट तिप्पट फुलतात, खूप खुसखुशीत होतात आणि पापड बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे पाण्याचं प्रमाण. पाण्याचं प्रमाण जर का अगदी योग्य असेल तर पापड खूप छान होतो आणि विशेष म्हणजे तळताना अजिबात तो तडतडत नाही किंवा अंगावर उडत नाही. बऱ्याचदा सा साबुदाण्याचे पापड आपण ज्यावेळेस तळतो ना तर ते बरेच तेल अंगावर उडतं, तर असं अजिबात होत नाही. पीठ जर का व्यवस्थित शिजलं असेल, साबुदाणा जर का व्यवस्थित भिजला असेल आणि पीठही व्यवस्थित शिजवलं असेल तर अतिशय खुसखुशीत असे पापड तयार होतात. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे साबुदाणा बटाटा पळी पापड बनवण्यासाठी इथे मी एक किलो साबुदाणा घेतलेला आहे. तर स्वच्छ निवडून घ्यायचा आहे आणि आता हा साबुदाणा आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आता यामध्ये भरपूर पाणी टाकायचं आहे आणि याला दोन ते तीन पाण्याने अगदी छान स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. साबुदाणा मी इथे अगदी व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर साबुदाणा बुडेल एवढंच पाणी टाकायचं आहे किंवा आपण नेहमी जसं साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी साबुदाणा भिजवतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हा साबुदाणा भिजवायचा आहे. आणि साधारणपणे अगदी रात्रभर आपल्याला हा साबुदाणा भिजवत ठेवायचा आहे. तीन ते चार तास भिजवायचा नाही, तर रात्रभर साबुदाणा आपल्याला चांगला भिजवत ठेवायचा आहे. तर याला झाकण लावूयात आणि रात्रभर भिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. साबुदाणा दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता साबुदाणा अगदी छान असा भिजलेला आहे. तर त्यासाठी इथे मी भांडं देखील मोठं घेतलेलं आहे. छोट्या भांड्यामध्ये साबुदाणा भिजवायचा नाही कारण तो फुलतो, त्यामुळे आपल्याला मोठ्या भांड्यातच साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. आता इथे मी या साबुदाणा पळी पापडमध्ये बटाटा देखील वापरणार आहे. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो बटाटा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे आणि वरची साल काढायची आहे. एक किलो साबुदाण्यासाठी इथे अर्धा किलो बटाटा घ्यायचा आहे किंवा बटाटा न वापरता तुम्ही इथे हा पळी पापड बनवू शकता. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे साबुदा हा बटाटा जो आहे ना तो किसून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित मी बटाटा किसून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर ना आपल्याला हा बटाटा अगदी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण बटाट्यात भरपूर स्टार्च असतं, त्यामुळे अगदी पाणी शुभ्र होईपर्यंत आपल्याला हे बटाटे धुवून घ्यायचे आहेत आणि असंच आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता इथं मी सगळे बटाटे किसून घेतलेले आहेत. आता इथे हा जो साबुदाणा आहे तो व्यवस्थित मोकळा करून घ्यायचा आहे, कारण हा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. कारण इथे साबुदाणा मोजून घेऊन त्याप्रमाणेच आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा आहे. अंदाजे पाणी शक्यतो साबुदाण्याच्या पळीपापडामध्ये वापरायचं नाही. जर का तुम्हाला खूप व्यवस्थित साबुदाणा पळीपापड बनवता येत असेल तर तुम्ही अंदाजे पाणी इथे वापरू शकता. पण इथे आता आपण मोजून घेणार आहोत. तर एक घरातलं स्टीलचं भांडं घेतलेलं आहे, त्याने मी हा साबुदाणा मोजून घेते आहे.
तर या पद्धतीने आपल्याला या भांड्यामध्ये साबुदाणा भरून घ्यायचा आहे आणि तो मोजून घ्यायचा आहे. खूप गच्च भरायचा नाही आहे किंवा खूप दाबून भरायचा नाही आहे. या पद्धतीने आपल्याला हा साबुदाणा या भांड्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. तर इथे हे दुसरं भांडं भरलेलं आहे साबुदाण्याचं आणि इथे अजून एक भांडं म्हणजे बरोबर तीन भांडी साबुदाणा इथं आपला तयार झालेला आहे भिजल्यानंतर ना. आता आपल्याला पाण्याचं प्रमाण बघायचं आहे. तर आता पळी पापड बनवण्यासाठी इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. आता ज्या भांड्याने आपण साबुदाणा मोजून घेतला होता त्याच भांड्याने पाच भांडं पाणी आपल्याला यात ओतून घ्यायचं आहे. तर अगदी यो योग्य प्रमाण आहे. जर का पळी पापड बनवण्यासाठी पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जरी झालं ना तरीही पापड व्यवस्थित बनतात, पण जर का जास्त झालं तर पापड नक्कीच बिघडतात. तर त्यामुळे इथे हे पाच भांडं पाणी आपल्याला मोजून बरोबर मोजून घ्यायचं आहे. तर इथं मी पाच भांडं पाणी घेतलेलं आहे आणि हे जे मोठं पातेलं आहे ते आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. पाणी गरम होईपर्यंत थोडीशी वाट बघायची आहे. झाकण लावून पाणी इथं बऱ्यापैकी चांगलं गरम झालेलं आहे. यात आता मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी साधारण एक मूठभर मीठ टाकलेलं आहे किंवा चवीनुसार मीठ तुम्ही इथे टाकू शकता. साधारण चमच्याने बघितलं तर तीन ते चार चमचे इथे मीठ घेतलेलं आहे. इथे तुम्ही जाड मीठ देखील वापरू शकता. तर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता पाण्याला चांगलं उकळू दे द्यायचं आहे. तर एक उकळी येईपर्यंत वाट बघायची आहे. पाण्याला चांगली अशी खळखळ उकळी आली की मग यामध्ये आता आपल्याला साबुदाणा टाकायचा आहे. तर इथं जो आपण मोकळा केलेला साबुदाणा आहे तो व्यवस्थित यात टाकून घ्यायचा आहे. तर सगळा साबुदाणा मी पाण्यात टाकलेला आहे आणि आपल्याला हे व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे, कारण सुरुवातीला साबुदाणा खाली जाऊन तळाला जाऊन खाली करपू शकतो, त्यामुळे हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि आता आपण साबुदाणा जो आहे ना तो शिजण्यासाठी ठेवायचा आहे. तर गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि मोठ्या फ्लेमवर आपल्याला साबुदाणा चांगला असा आता शिजवून घ्यायचा आहे. इथं बरंच मोठं भांडं आहे, जास्त क्वांटिटीत बनवते त्यामुळे मला बराच वेळ लागलेला आहे. याला झाकण लावून आपण चांगलं असं साबुदाणा शिजेपर्यंत वाट बघूयात. तर इथं साबुदाणा हलका झालेला आहे आणि तो वर आलेला आहे, पण आपल्याला सतत आपल्याला साबुदाणा जो आहे तो ढवळत राहायचा आहे, नाहीतर सा साबुदाणा जो आहे तो तळायला बसून करपू शकतो. त्यामुळे आपल्याला सतत या पद्धतीने ढवळत राहायचं आहे. तर इथं साबुदाणा पण अगदी चांगला इथे उकळायला सुरुवात झालेली आहे. तर जो बटाटा आपण स्वच्छ धुवून घेतला होता, किसलेला बटाटा, तो आता अगदी स्वच्छ चांगला असा दोन्ही हाताने घट्ट पिळून त्यातलं पाणी काढून आपल्याला हा बटाटा यात टाकायचा आहे. तुम्ही जर का पाण्यासकट बटाटा यात टाकला तर पाण्याचं प्रमाण जास्त होईल आणि पळी पापड्या हमखास बिघडतील. त्यामुळे बटाटा दोन्ही हातामध्ये चांगला असा घट्ट पिळून मगच आपल्याला या साबुदाण्याच्या मिश्रणात टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला इथे बटाटा वापरायचा नसेल या पापड्यांमध्ये तर तुम्ही बटाटा न वापरता देखील इथे या पळी पापड्या बनवू शकता. व्यवस्थित मिक्स झालेला आहे, एकजीव झालेला आहे. प्रत्येक वेळेस आपल्याला हे या पद्धतीने ढवळत राहायचं आहे, नाहीतर बटाटा आणि साबुदाणा तळाला बसून करपू शकतो. तर याला व्यवस्थित आपण सतत पाच पाच दहा दहा मिनिटाने या पद्धतीने ढवळत राहायचं आहे. याला मी सतत ढवळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. तर साधारणपणे एक तीन ते चार चमचे मी जिरं टाकलेलं आहे. जिऱ्यामुळे खूप छान टेस्ट येते या पापडांना, तर जिरं जरूर वापरा. याशिवाय तुम्ही यामध्ये चिली फ्लेक्स देखील टाकू शकता. बघू शकता साबुदाणा जो आहे तो चांगला आपला शिजायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला याला अजून शिजवून घ्यायचं आहे. तर अजून एक पंधरा ते वीस मिनटं व्यवस्थित याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत थोडासा दाटसरपणा येत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. थोडासा चिकटपणा आला पाहिजे, कारण साबुदाण्यामुळे लगेचच चिकटपणा येतो. ते इथं बघू शकता अगदी मिश्रण पण बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि असं दाट झालेलं आहे. तर इथंच मी गॅस बंद करून टाकणार आहे, कारण हे मिश्रण ज्यावेळेस थंड होतं तर त्यावेळेस अजूनही हे घट्ट होतं, त्यामुळे आपल्याला इथेच गॅस बंद करायचा आहे. आणि हे जे मिश्रण आहे पळी पापडाचं हे आपल्याला थंड करायचं आहे. गरम गरम पॉलिथिनवर आपल्याला हे मिश्रण टाकायचं नाही आहे, नाहीतर पॉलिथिन जे आहे ते विरघळू शकतं. तर त्यामुळे आपल्याला संपूर्ण म्हणण्यापेक्षा थंड करून घ्यायचं आहे बऱ्यापैकी आणि त्यानंतर ना पळी पापड्या करायला सुरुवात करायची आहे. तर इथं तुम्हाला दाखवण्यासाठी मी एका परातीमध्ये घरात असं करून दाखवते. बाकीचे जे पळी पापड आहेत ते सगळे मी पॉलिथिनवर टेरेसवर टाकले होते, तर तेही मी तुम्हाला पुढे दाखवेल. तर इथं या पद्धतीने ना या पापड्या पसरवून घ्यायच्या आहेत. तर व्यवस्थित अशा छोट्या मोठ्या आकाराच्या तुम्ही इथे पापड्या बनवू शकता. खूप छान खुसखुशीत अशा या पापड्या तयार होतात आणि बटाट्यामुळे खूप छान चव येते या पापडांना. तर या पद्धतीने मी या पळी पापड्या करून घेतलेल्या आहेत आणि या आपल्याला दोन दिवस चांगल्या कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या आहेत. तर बाकीच्या ज्या पळी पापड्या आहेत त्या मी अशा पॉलिथिनवर टाकून घेतलेल्या आहेत आणि तीन तास आपल्याला वाट बघायची आहे. तीन ते चार तासानंतर ना या पापड्या ज्या आहेत त्या आपल्याला पलटून घ्यायच्या आहेत. तर कडकडीत उन्हात आपल्याला याला दोन दिवस सुकवून घ्यायचं आहे. तर इथं पापड्या टाकल्यानंतर ना तीन ते चार तासानंतर ना आपल्याला या पलटून घ्यायच्या आहेत. जर का तुम्ही एक दिवस वाट बघितलीत, उन्हात ठेवलात असंच, तर पापड्या पॉलिथिनला चिटकून राहतील, अजिबात निघ निघणार नाहीत. त्यामुळे आपल्याला थोड्याशा कच्च्या असतानाच अशा पलटून घ्यायच्या आहेत. तर सगळ्या पापड्या मी पलटून दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेतलेल्या आहेत. तर इथं बघू शकता अगदी छान अशा सुकलेल्या आहेत. खूप मस्त आणि भरपूर असे आपले हे पापड तयार झालेले आहेत. आणि हे तुम्ही एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता, वर्षभर अजिबात खराब होत नाहीत. चला मग मी आता तुम्हाला हे पापड तळून दाखवते. तर तळण्यासाठी तेल इथं चांगलं गरम करून घ्यायचं आहे, कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना पापड टाकायचा आहे. तर पापड बघू शकता किती छान असा फुललेला आहे, मस्त पांढरा शुभ्र असा पापड तयार होतो. इथं बटाटा वापरलेला आहे त्यामुळे थोडासा लालसर रंग येतो, पण तुम्ही जर बटाटा न वापरता बनवलात ना पण नक्कीच पापड्या ज्या आहेत त्या अगदी पांढऱ्या शुभ्र तयार होतील. खूप मस्त चवीला अप्रतिम अशा या उपवासाच्या साबुदाण्याच्या पापड्या तयार झालेल्या आहेत, ज्या एकदा बनवून तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. फक्त ऊन चांगलं दाखवायचं, दोन दिवस अगदी कडकडीत उन्हामध्ये या पापड्या आपल्याला ऊन दाखवून घ्यायच्या आहेत, ज्यामुळे त्या वर्षभर अगदी सहज टिकतात आणि जिऱ्यामुळे अगदी छान खमंग लागतात. एक तुम्हाला मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. मस्त अशा आपल्या पापड्या तयार झालेल्या आहेत, खूप सहज तुटतात आणि खूप छान लागतात चवीला. नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.